ग्रंथपालन धुळे केंद्राचे पुस्तकवाटप व उद्घाटन संपन्न. शासनाचे तंत्रशिक्षण व ग्रंथालय संचालनालय विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या अंतर्गत घेण्यात येणाऱ्या ग्रंथपालन प्रमाणपत्र परीक्षा सन दोन हजार सव्वीसचे रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता शासकीय जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय येथे सभागृहात नाशिक विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दत्ता परदेशी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष श्री अविनाश भदाणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संघाचे कोषाध्यक्ष आर ओ पाटील, संचालक पी एम सूर्यवंशी, नरेंद्र देवरे, ॲडव्होकेट राहुल महिरे, प्राध्यापक हिम्मतराव पाटील, संजय पाटील, वर्गाचे प्राचार्य सुरेश मोरे, कार्यवाहक रोहिदास हाके, मधुकर पाटील, प्राध्यापक निखिल पाटील, गोरख पाटील, निरंजन महाजन, नाना पगारे इत्यादी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना ग्रंथपालन वर्गाविषयी व कोर्ससाठी अभ्यासक्रमविषयी माहिती प्राध्यापक निखिल पाटील सर यांनी दिली. डॉक्टर दत्ता परदेशी, अविनाश भदाणे यांनीही विद्यार्थी वर्गाला मार्गदर्शन केले. ग्रंथपालन वर्गाच्या सर्व विद्यार्थी वर्गाला कोर्ससाठी लागणारे सर्व आठ पुस्तकांचा संच ग्रंथपालन प्रमाणपत्र परीक्षा केंद्र धुळेच्या वतीने प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. क्लास फक्त दर शनिवार व रविवार दोन दिवस जानेवारी दोन हजार सव्वीस ते तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत होतील, अशी माहिती कार्यवाहक रोहिदास हाके यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोरख पाटील यांनी केले, तर आभार प्राचार्य सुरेश मोरे यांनी मानले. कार्यक्रमाला ग्रंथपालन कोर्ससाठी प्रवेश घेतलेले विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते.